DMartची बघूयात आपण काय काय शॉपिंग केली आहे. तर हा लंच टिफिन घेतलेला आहे. नेक्स्ट आहे हँडवॉश बॉटल. त्यानंतर या डिश घेतलेल्या आहेत दोन. त्यानंतर हा स्पून. त्यानंतर आपण कपड्यांची खरेदी केलेली आहे मी. तर बघूयात, हा टी शर्ट घेतलेला आहे नाईंटी नाईन रुपीज. हा आहे दुसरा टी शर्ट. त्यानंतर नेक्स्ट टी शर्ट, ही थ्री फोर्थ घेतलेली आहे. नंतर घेतलेली आहे लेगीज, ही लेगीज. त्यानंतर हा पडदा घेतलेला आहे. आपण किराणा बघूया काय काय घेतलेला आहे. या केशर चंदनच्या अगरबत्ती घेतलेली आहे. त्यानंतर दोन गरम मसाले. त्यानंतर मटन ग्रेव्ही मसाला. त्यानंतर मोहरी, ही पण मोहरीच आहे. हे आहे जवस आणि हे आहेत व्हाईट तीळ. त्यानंतर घडी डिटर्जंट पावडर, हे आहे टाटाचं मीठ. त्यानंतर साखर, साबुदाणा, ऑइल, तूर डाळ. नेक्स्ट आहे टॉयलेट क्लीनर आणि त्यानंतर आहे त्यानंतर हे झालेलं आहे बिल.